नमस्कार मंडळी, आज आणल्या पहा सोनूच्या मम्मीनं शेवाया करून सोड्या.
नमस्कार. हे बघा सोडत्या.
काल गहू धुतले होते मायनंतीनं,
गहू वलवले होते आम्ही काल धुवून आणि रात्री दळून आणलं होतं.
त्याला सावलीत वाळू घातले होते
हा, फॅनच्या हवाखाली.
गव्हाला.
हा, आंबट ओलले असताना मग संध्याकाळी ते दळून आणले.
आणि हा
दळून आणल्याच्या नंतर आईनं त्याला चाळलं, रवा एकत्र वेगळा काढला आणि पीठ वेगळं काढलं.
तर पीठ किती निघलं न रवा किती निघला?
तर ते आईलाच माहिती बाई.
किलोभर निघला असन पहा रवा, कारण हे जे आम्ही शेवाया केल्या ना तिथं पीठ मोजलं तर ते नऊ किलो भरलं.
हा बस किलो दीड किलो. हा हा
आणि ह्या अशा शेवाया आल्या
बघा, हे बघा, तिथं बी सुकायला टाकते त्या, म्हणून छान सुकल्या होत्या त्या. याच्यावर की बसणार नाही मला असं वाटतं. अजून एक बाज लागत.
सध्याचं ते पांगून
हा
आणि वारं बी नसन चालत याला,
चालतं चालतं, वारं चालतं.
नाही तर उडून जाईन ना.
नाही नाही येईन त्या वल्ले आहे ना अजून
अजून एक बाज पाहिजे पायाला.
पाहिजेच. सांगू का सोनूला आणायची?
हा सांग त्याला. अगं तो कशाला आणली, मी आणली असती ना.
हलकी बाज आहे.
अच्छा
हा, सोनूच्या पप्पाची भाजी.
हा, आपली एकट्यापुरती आहे ना.
हा
तर याच्यावर साडी आता
ही टाकते. जिथं आम्ही शेवाया केल्या ना ते आई म्हणे आता गेल्या गेल्या याला ऊन दे आणि परत उद्या दिवसभर बी याला ऊन दे,
हा दोन दिवस वाळवायचे म्हणे,
म्हणजे भुंगा वगैरे लागत नाही, कीड खात नाही म्हणे.
किड लागत नाही
हा, कीड नाही लागत म्हणे.
त्याच्यामध्ये, मॉइश्चर ठेवायचंच नाही काही आहे ना.
मच आ
<laughs> काय काय मॉइश्चर
हा ते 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 नाही म्हणल्या त्या, फक्त म्हणे की चांगल्या वाळल्या पाहिजे म्हणे.
मग हा. तर याच्यावर आता इटा टुणं पडन डबल आहे ना.
हा, याच्यावर आता विटा मीठ होते, चालू राहू द्या.
हम्म. आणि इथं मला पाच रुपये बी सापडले.
माझेच होते ते, माझेच ते
तुझे होते, घे मग.
नोट आहे, चिल्लर आहे का ढोकळा आहे वा?
पाचची का नोट आहे, नोट पाचची तोहीच आहे का मग?
हा मैचे नोट
थांब, हे ठोकळे मग मी घेऊन टाकतो. ठोकळे आहे, नोट असती तुला दिली असती ना.
नाही, माझ्या आणत नव्हतं, ढोकळ्याच होता मफलाची.
ठोकळाच होता का? तर आम्हाला वाटलं एका बाजामध्येच बसन आहे.
पण त्या काही बसल्या नाही बरं.
हा भोकरदनला आमच्या पाहुण्याचं मशीन आहे शेवाया करायचं,
हा, त्यांच्याकडूनच करून आणल्या बघा आम्ही.
इंगळे इंगळे त्याचं आडनाव. तर त्याचा पहिल्यापासूनचा व्यवसाय हा, मी सोन्या एवढा होतो ना तेव्हापासूनचा.
तेव्हापासून. बापरे,
तर त्याला भारी जमते शेवाया काढायला.
तर हे काय किलोने घेतलं सोनूची मम्मी?
हे का पंधरा रुपये किलो ना बघा,
आणि त्याच्या बाजूलाच पापड करायचं बी आहे.
तर तिथं पन्नास रुपये किलो सांगितले त्या ताईना. आता आम्हाला एक फॉलोअर ताई भेटल्या होत्या त्यांनी.
तर मग तू घरीच करणार आहे पापड का त्यांच्याकडून करून घेते?
मला काय वाटतं सोनूच्या पप्पा किंवा घरची चव ती घरची चव राहते. आता शेवया बी घरी करायच्या होत्या, पण मला असं जास्त असं हे करता येत नाही ना, फिरवता नाही येत ना. नाही तर आमच्याकडे ना
नाही ना, ज्या घरच्या शेवया राहत्या ना त्या जाड राहत्या सोनूची मम्मी.
हा ह्या बी थोड्या जाडच केल्या मी, जवळून दाखवा बरं.
नाही ना, काही मोठ्या जाड नाही, मीडियम आहे तुझी साईज याची. पण तू सोपं सोपं मशीनना करून घे पापड.
मशीन ना का सोपंच आहे मग मशीन ना, एका तासाच्या आत.
हा, किती किलोचे पापड येतोय?
माझे का दोन किलोचे, दोन कि दोन किंवा तीन किलोचे राहील. अजून डाळण ते आणायची मला
तर मग काय तो शंभर रुपये तर खर्च येऊ राहिला.
बस. आणि लगेच एका घंट्यात पापड देते म्हणते करू मशनीवर.
हा, आणि इकडं दोन दिवस लागणार आहे मायला आणि सोनूच्या मम्मीला.
जास्त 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 हो सोनूची पप्पा.
तर प्रश्न राहिला फक्त चवीचा.
हा
तर कोणा कोणा मशीनचे पापड करेल कमेंट करून सांगा.
ताई चांगले राहत असेल ना तर मी करण बर का, कारण मला असं वाटतं मशीनचं म्हणल्यावर चव लागणार नाही असं.
हा, तर आता सोनूच्या मम्मीच्या शेवाया बी झाल्या, कुरडाया बी झाल्या,
वडे पण झाले,
उपवासाचं पण झालं. तर
चिप्स तर मम्मी कुणाच आले मला. आता माझे राहिले तांदळाचे पापड, उडदा मुगाचे पापड आणि खारवड्या.
तीन आयटम राहिले फक्त.
हा आणि आणखी मला एक करा वाटतंय सोनूची पप्पा जर करू दिलं तर, बटाटे उकडून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये थोडा साबुदाणा टाकायचा आणि त्याच्या डायरेक्ट अशा कुरड्यासारख्या चकल्या घालायच्या, मला लय आवडते ते.
काय ते तर करून घ्या ना मग, पाहिजे ना सगळ्या गोष्टी आहे का नाही?
हा हा मग तेवढं करू वाटतंय.
तर
याले पतल्या वाळू घालायलाच नाही पाहिजे, बरोबर आहे. सोनूची पप्पाचा हवाच बघा कशी सुटलेली, सगळं शेवया उडून जाईल मग.
हा उडू बी शकतं ते, हवा नाही म्हणजे इकडं डायरेक्ट वाटोळ येऊ शकते. जंगलच आहे ना, आम्ही शेतात राहतो ना, डायरेक्ट वारं येतं याच्यावर.
डायरेक्ट जर घरात जरी आलं ना तेवढा कचरा आणि जरा दनादन दार लागते. तर थोडं याला मी असं हेच ठेवणार, कारण की ऊन का ऊन आहे सोनूच पप्पा.
बरोबर आहे,
तर किती शेवया झाल्या
भरपूर झाल्या
आमच्या आई म्हणे तुला लागण बाळातपणामध्ये, म्हणून एवढ्या मनावर घेतलं मी. तर नंतर काय राहतं, सकाळून जेवतं माणूस, पण दुपारी नाश्त्याला परत काय रा काय करा काय करा, पटकन माणूस पाणी गरम करून शेवया टाकतं आणि तूप टाकून खाऊन घेत, तूप साखर टाकून.
साखर टाकून. तर मंडळी पाठीमागं एक कमेंट बी आली होती की आता एवढी आडेल तडेल जसं तू, तर यंदा साल राहू द्यायचं होतं हे वल्ल चिल्ल,
हा हा नको बाई इतकी आडेल तडेल, पण मग आता बाकीचे बी लोक आहे ना घरात खाणारे, तर आणि मला पण एवढंच वर्ष आंबे खायला, म्हणजे एक वर्ष मला आता आंबे चालणार नाही, नंतर नाही चालणार, तर मग या वर्षी मी खाऊन घेणार आहे.
पुढच्या वर्षी चालत नसते आहे ना. सकाळी सोनूची मम्मी म्हणे मला की मला एक दिवस आड आणाजा म्हणे, तर हिला
एक दिवस आड आंबे आणायचा आपल्या घरी. मी केवढ्या शेवया करून ठेवलेल्या आहे मी.
तर मी काय करीन, पेटीच आली एक दिवस.
आठ दहा दिवस आहे का नाही?
चालतं चालतं.
पेटी म्हणजे आमच्याकडे कॅरेट येतं,
म्हणजे हिरवे आंबे मिळतात आणि मग ते पिकत पिकत राहते, तसे रस करत राहायचे त्याचे डायरेक्ट मार्केटला.
केशर वगैरे.
हा, केशरच आवडतो आम्ही आम्ही दुसरं
केशरच आवडतो आम्हाला जास्त. आमच्याकडे काही हापूस वगैरे क्वालिटीचे भेटत नाही.
नाही नाही नाही, पण केशर क्वालिटीचा भेटतो आमच्याकडे.
हा हापूस आंब्याचं काय होतं, बऱ्याच वेळेस ते आंबे खराब निघते.
हापूस मी हापूस आंबाच नाही पाहायला अजून.
केशर आंबा
की एकदा तुम्ही मला खाऊ घातलं तर मला इतकी काही वेगळी चव जाणवली नाही. हापूस आंबा मी पिक्चर मध्ये एवढा पाहिले.
नाही, थोडा मोठा राहतो केशरपेक्षा. तर म्हणजे तुला लागला तसा भेटतो ना तो, तर मीडियम साईजचा आणला ना तर थोडा मोठा येईन केशरपेक्षा, पण ते खराब निघते बरेच आंबे.
हो का?
हा
तुम्ही केशर आणा सोनूच पप्पा, मला केशर खूप आवडतो.
ठीक आहे.
तर बघा मंडळी, माझी शेवया वाळू घालणं झाले, मी काही जास्त पातळ घातले नाही उडाची. आणि तर माझ्या शेवया कशा झाल्या कमेंटमध्ये सांगा.
आणि पापड पण मशीनना करावं का घरीच करावं ते पण सांगा.
हा, कारण की आई आहे माझ्या मदतीला, घरी बी केले आम्ही तर, पण मग चव कशाची चांगली लागते ते सांगा, मी तेच करत
असं काही खर्च नाही जास्त, दोन किलो पापड करणार आहे, शंभर रुपयात होऊन जाणार आहे.
नाही. बस बस.
तर असं आहे.
तर माझ्या शेवया कशा वाटल्या तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. झाल्या बाई एकदाच्या शेवया.
पहा किती खुश आहे सोनूची मम्मी.
मला ना वल्ल्या चिल्ल्याचे डबे भरेल असले घरात की लय आवडते, कस काय ते खाणं हो ना, पण ना डबे भरेल पाहिजे पोटमाळावर सगळे.
आम्ही उन्हाळ्यात मागच्या इतका हौशीनं लोणचं केलं, एक भरणी खराब बी झाली.
तीन बरण्या तीन बरण्या केलं होतं आम्ही. त्यातली एक बरणी जी मी केली होती ती खराब झाली. पण माझ्या आईनं जे घरगुती मसाले तयार करून लोणचं करून दिलेले मला आजीनी, माझ्या माया आजीनी, तर ते लोणचं अजून बी आम्हाला दोन वर्ष जाईल तशाला तसंच आहे आणखी
हा यंदा आम्हाला लोणचं करायची गरज नाही.
आहे ना. दोन भरण्या भरले भरलेले आहेत आणि चव अजून जसं जसं मुरत आहे ते तसं तसं चांगलं लागू राहिलं.
आता हे शेवाय आहे, हे एकच वर्ष चालते बरं का. पण सकाळीच माय म्हणे की हे दुसऱ्या वर्षी खायला चालत नाही, डायरेक्ट आळ्या होत्या म्हणले त्याच्यात.
हो, परत भुंग लागतात, आम्ही खाऊन घेणार आहे. बरोबर आहे.
तर चला मग, व्हिडिओ खूप मोठा होतोय आपला.
शेवया सांगा काय झाल्या कमेंट मध्ये.
हा तर चला, धन्यवाद, बाय.